नूतनीकरण केलेल्या शिवाजी पार्कमधील जिमखान्याच्या इमारतीचं उद्घाटन झालं. माजी क्रिकेटपटू भारतरत्न sachintendulkar च्या हस्ते हे उद्घाटन पार पडलं. राज ठाकरेंसह मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचीही यावेळी हजेरी होती. इमारत उद्घाटन समारंभाला मंत्री आशिष शेलार हे अनुपस्थित होते.
मला इथे येऊन सगळ्या माझ्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. आठवत आहे मला, संध्याकाळी वडापाव खायचो प्रॅक्टिसनंतर. तिकडनं आता हा एवढा उत्कृष्ट जिमखाना झाला आहे हे बघून फार आनंद होतो. आणि बरेच जण इन्व्हॉल्ड होते, कमिटी होती, सगळे इन्व्हॉल्ड होते. आणि खास करून जेवढं मला आत्ता इकडे कळलेलं आहे त्याच्यात राज ठाकरेजींनी पण भरपूर मदत केली. थॉट्स लीड टू ॲक्शन आणि action leads to good performances. तर पहिली इनिंग तर shivajiparkgymkhana इथे खेळलेले आहेत. बाकीचे सगळं मुला मुलींच्या हातात आहे की ह्याचा पूर्ण फायदा घ्या, मेहनत करा, प्रॅक्टिस करा, मुंबईचं, shivajiparkgymkhanaचं, मुंबईचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करा, हीच माझी इच्छा आहे ॲज अ क्रिकेटर.